तर मग कसं काय मंडळी, मस्त ना? आज आम्ही चाललोय पट्टा माडायला. हा बघा, अं, पट्टा माडायचा आहे ना. आपल्याकडे आहे आदित्य पाटील, बंधन खाडे, दादे आहे, दाद्याची बायको आहे आणि अजून एक माणूस आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो, मस्त मजा येईल आज. बघा पट्ट्याची मावरा बघायला एक नंबर. चला मग, चला मग जातो पट्टा माडायला. आदित्य पाटील बघा हात करतोय, त्याकडे जायचं आहे पट्टा माडायला कोपऱ्यामध्ये. बघूया काय भेटतो आपल्याला. फर्स्ट टाइम पट्टा मारायचा आता. पट्टा बघा एका होडीमध्ये आहे, त्या होडीमध्ये बांबू आणि होडी आपली स्टेपनी इंजिनवाली आहे. आणि तुम्ही बघू शकताय आता लोकेशनवर पोहोचलोय, म्हणजे अजून पोहोचलोय नाही. म्हणजे हे बघा बांबू बिंबू लावलेला होता, जुना पट्टा मांडला होता इथं दादानी. त्या जुन्या पट्ट्यामध्ये काहीतरी एकोणीस किलोचा जितारा भेटलेला दादाला इथंशी, आणि छोटी छोटी जिताड्याची पिल्ली भेटलेली. ती कोणत्या दाऱ्यामध्ये तल्यामध्ये सोडवायची असतील तर तुम्ही कॉल करू शकता दादाला, इन्स्टाला मेसेज करू शकतात. बघा तुम्ही इथं पट्टा मांडलेला दादाने. आणि आपला हा लोकेशन, पुढे गेला की थोडा टर्न मारला की हा लोकेशनच आहे. आणि J S W company. आणि बघू शकताय तुम्ही पहिला पट्टा असा टाकला जातोय पाण्यामध्ये. कमीत कमीत साडेचारशे पाचशे मीटर पट्टा आहे हा. बघा वहिनी आहे आणि आमचा दाद्या पट्ट्याचा किंग, आणि हा आदित्य पाटील पोहतोय निसता, पट्ट्याची मजा घेतोय.
आणि आमचा काय साला
आणि आम्ही हे बघा डांड टाकतोय इकडे, मारून घेतोय. हा आपला लोकेशन आहे. हा दादा येतोय पट्टा टाकीत टाकीत.
इथं पाहिजे का दोन?
मग पाणी गेला की नंतर आपण तो चिखल टाकू त्याच्यावर, म्हणजे पुरून टाकू आतमध्ये. आणि रात्री आणि रात्री उभारू, उभारण्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवून व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मग. हा बघा हा लोकेशन आहे. आणि दादा तिकडनं पट्टा टाकीत टाकीत येते कोपऱ्यावरून, आणि आम्ही डांड टाकत चाललोय, मध्ये मध्ये उभे करताव. डांड कमी आहे बघा, पूर्ण हा पूर्ण पट्टा घ्यायचा आहे. बघा कसला मोठा पट्टा आहे, साडेचारशे पाचशे मीटर पट्टा आहे नुसताच. आणि ह्या एवढ्या भागेचा किंग एकच आहे दाद्या, एवढा मोठा पट्टा पुरतो आणि तेवढी मासली पण काढतो. गेले पट्ट्यालाच काहीतरी छोटाच पट्टा मांडलेला, काहीतरी शंभर मीटर, तर शंभर मीटर पट्ट्याला कमीत कमी जितारी भरपूर पडलेली. आणि एक जितारा पडलेला तो साडे एकोणीस किलोचा, एकोणीस किलोचा असा पडलेला जितारा. एक नंबर मच्छी पडतो इथं. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघत राहा, तुम्हाला दाखवू उद्या सकाळी मच्छीचा मावरा का असतो तो.
आणि पट्ट्याला थोडे दांड कमी पडलेत म्हणून दांड घेण्यासाठी आलो आहे. जुने दांड आहेत जुने जुन्या पट्ट्याचे आणि दांड ते पूर्णपणे पाण्यामध्ये उतरून काढता. बघूया, काढून घ्यायला लागतील पूर्णपणे, कारण का दांड कमी पडले म्हणजे पाण्याचा लोड असेल म्हणून दांड एवढे लागतील पूर्णपणे. तर दांड घेता पूर्ण. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो तुम्हाला मच्छी काय भेटते ती. तर मग मंडळी घेतलाय आता पट्टा पुराची सुरुवात. आणि पट्ट्यावर चालताना चिखल बघा, चिखल किती कंबरबा आहे. आणि पट्टा पुरतात आता, नंतर मग दाखवतो तुम्हाला उद्या सकाळी मच्छी पकडण्याची. आणि बघा हा बघा इकडनं आलोय पट्टा पुरत पुरत पूर्णपणे.
असं काय
आणि हा आता इथनं एवढा पुरायचा आहे पूर्ण. चिखल बघा किती आहे, एवढ्या चिखलातनं पुरायचा आहे. चिखल बघा, हा बघा पूर्ण कंबर बघायला आहे. एवढा पट्टा पुरून, कारण कमीत कमीत साडेचारशे पाचशे मीटर पट्टा आहे, तेवढा पट्टा पुरायचा आहे.
येशीव तर पुरशीव, नाही तर तिथंच राहशीव.
बघा मेहनत, बघा मेहनत, ही खरी मेहनत म्हणजे दाद्याची आहे. एवढी एवढा मोठा पट्टा पूर्ण म्हणजे खायचे काम नाही. हा मेन माणूस म्हणजे दादे आहे इथला, किंग आहे किंग हे एवढ्या भागातला पट्टा पुरण्यात. बघा चालायला पण बघा कसा लागतोय. आणि ह्या आपला होडीवाला, होडीवाला झाला अटकून बंधन खाडे. आणि ही J S W company. बघा हा लोकेशन आहे पूर्णपणे पट्ट्याचा. तो तिकडनं पट्टा पुरत आलोय तेवढ्या लांबशी एवढ्यावर. आणि हा बेट जे एस डब्ल्यूचा, हा एवढा मोठा पूर्णपणे बेटच आहे. इथं जे एस डब्ल्यूचा हॉटेल बसणार होता पण तो नाही बसला. ही जे एस डब्ल्यू कंपनी, जाम मेहनत आहे. हे मेहनतीचा फल म्हणजे सकाळी समजतोय, आता नाही. छोटे छोटे पीस आदित्य पाटील कुठं पण न्या, कुठं पण मासली पकडते लगेच. अजून पट्टा मांडलाय पण नाही, तेव्हा मासलीची सुरुवात बघा. मग तुम्ही सकाळी बघा व्हिडिओ, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एक नंबर मावरा दाखव.
मावरा आमचा आता सध्या झालाय मावरा, सध्या तरी आवरा.
सध्या तरी मावरा आमचा कंबर गेलाय. सकाळी दाखव किती कंबर जाईल तो.
काय हो मेहनत आहे, काय हो.
जाम मेहनत आहे, जाम. पूर्णपणे चिखल जातोय.
मोठे मोठे अँगलर खाक होते, तर मोठे मोठे अँगलरांची लाखारी होईल.
इथं फक्त एकच अँगलर चालतोय दाद्या, त्याशिवाय अँगलर कोण नाही इथं चालणार.
गाद्या
आणि दाद्याचे खांद्याला खांदा लावून उभी राहणारी म्हणजे दाद्याची बायको. हे दोघाची तशी किंग आहेत.
बघा एवढा मोठा आहे बेट. ह्या बेटावर मांडलाय आज पट्टा. साडेचारशे पाचशे मीटर पट्टा आहे पूर्णपणे. एवढा मोठा पुराच आहे आतमध्ये अजून.
तिथे इथे मी लावीन कसा काय काम. आलाय शार्क मासा.
आणि हा बघा चिखलावरचा शार्क मासा.
चला मग मंडळी, पट्टा घेता पुरून. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, दाखव तुम्हाला मावरा काय असतोय तो. चला बाय बाय. आणि फायनली पट्टा पुरून झालाय आणि पाऊस पण नेमका झालाय, थोडासा राहिलाय तिकडं. हा बघा वहिनी वहिनी इकडं पुरतात, थोडा थोडा राहिलाय पट्टा पुरायचा, बाकी पूर्ण तर झाला. हा बघा एवढा पूर्ण पूर्णपणे पुरलाय. पाऊस पण आलाय टायमावर. आता जातो घरी थोड्या टायमामध्ये, अर्ध्या तासात. दाखव तुम्हाला रात्री पट्टा उभारताना आणि सकाळी मावरा पकडताना. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मग मंडळी, निघलोय आता आम्ही पट्टा उभारण्यासाठी. आणि आपल्याकडे पूर्णपणे कालोख आहे. बॅटरी आता आणल्या त्या पण त्या नंतर यूज करू, कारण का रात्री दोनला मच्छी पकडायची आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखव तुम्हाला मच्छी काय काय भेटतोय ती. चला मग मंडळी, आणि आम्ही आता केलाय मासली धराचा सुरुवात केलंय आणि बघूया काय भेटतोय मावरा. आणि बघा मंडळी आमची चाललीत एक एक आतमध्ये. आणि हे बघा मावरा पकडण्याची सुरुवात केली. आणि पहिलाच बघा जिताडा, आणि पहिलाच बघा जिताडा बादशाह.
डब्यान टाकू आणि नाही तर गिटारा कशा टाकू? डायरेक्ट फोडून घेऊन जा.
बांधून ठेव होडी घेऊन.
पहिले रशी आहे का बघ.
बघा जिताड्याची साईज बघा, एक नंबर आहे.
गेल्याशिवाय धावू नका पट्ट्यावर.
आणि बघू शकता तुम्ही, हे बघा कोलबी पडले पट्ट्याला पूर्णपणे. दादा टिपतो एक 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 करत. आणि पूर्णपणे पट्ट्याची वाट लागली आहे, पावसाने पूर्णपणे वाट लावून गेलाय. हा वरून पाण्याचा लोट आलाय ना, पट्टा पूर्णपणे दबून गेला इथं. हा म्हणजे दांड तुटले पूर्ण, कायच नाही झालाय मावरा. मावरा सगळा गेला आमचा. तरी पण बघूया, एक जिताडा तर भेटलाय आणि कोलबी आता आहेत अजून. हे बघा पट्ट्यावरच आहेत. बघू पुढं काय भेटतंय मावरा.
आणि मित्रांनो बघा बोई बघा कसले मोठे आहेत. आणि बघा पोयटांची पूर्णपणे वल्लोटच पारलाय, एक नंबर.
तू डोंबू नको जास्त, डोंबलास ना
आणि ते बघा तो अजून काढतोय. हे बघा नुसता मावरा. बोई बघा कसले मोठे आहेत, एक नंबर पीस.
जितारा जितारा आला
कुठाची तडा
वरत्यान वरतून जातास मी तिकडे
डोईला बघा डोईला, आणि डोईल्यांची साईज बघा.
डोईला
आदित्य पाटील आणि आज स्वराज पाटील नुसतं डोईला धरतात आज. पट्ट्याचा मावरा.
दाबाई दाबाई
डोईला बघा, डोईला दाखव रे.
बघ
साईज बघा, साईज डोयल्यांची एक नंबर.
गरम घे इकडं. दादाला काय ना बारीक बारीक मारतो
दादाला कोलबी भेटतंय, कोलबी कोलबी.
ते बोलली दाखव राजा
वर
काय हे बघ
हे बघा साईज बघा डॉयल्यांची, एक नंबर पीस भेटल्यात. पूर्णपणे पावसाने वाटोला लावलाय एवढा पूर्ण.
हे बघ हे बघ
आणि
पतेरा.
काय नाही इथे जाऊच नको आता, हाटल लोड आला
पत्तेरा नाही तो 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 बोईट उडते तो पायाखाली तो. आणि तुम्ही बघू शकताय बारीक बारीक कोलबी खूप पडले, घेता घेताना पण कंटाळा येईल. आणि डोईला पडलात
खोकला खोकला नसताना इथं बघ मार.
बघा, हे बघा डोईला दाखव रे नानू.
ये ये पुढे
हे बघा डोईला बघा, डोईला पडलात. आदित्य पाटील is king. आणि नुसता डोईला पकडतोय. हे बघा डोईला डोईला, हा एक डोईला, हे डोईला, डोईला डोईला पडलात.
इथे कसलं डोईला भरलं.
हे बघा डोईलाच पडलत. आणि यांचा सगळ्यांचा एकच किंग पडलाय म्हणजे जिताडा. आणि अजून पुढं आहे, सांगता येत नाही किती पडतील. आणि हे जी सकाळी जी मेहनत केली ती आता भेटतोय, कमीच आहे. जर आमची मेहनत जर वाया नसती गेली तर अजून मावरा बघायला भेटला असता. बघा नुसतं डोईला पडलं. हे बघा शिंगाली, जो आपला रेकॉर्ड आहे दहा यांचा शिंगाली चांद पापलेट.
डोईलं बघा, त्याला खालाय वाटतं चिंबोरे.
हा बघ वाढला.
हा बघा किंग डोईला.
हे बघ किती पडला. आता इकडे ते आई बहिणी गाणी चालू.
हे बघा किती डोईलं. नाही नाही नाही, डोईलं बघा, नुसता मावरा, खा मावरा.
पाहायला आलो तर हे नको हात नको लावू. याला फेक तीन फेक नीट.
बघा नुसता मावरा पडलाय, डोयल्यांचा वल्लोट. आणि हा आपला फंटूस, हा बघा फंटूस. आणि हा डोयला असा उडतोय बघा अजून, टन टना टन. बघा डोईला पकडतात, पूर्णपणे डोईलाच पडलेले आहेत.
हे थांबली या थांब.
आणि बघा आदित्य पाटीलची मजा आली डोईला पकडण्यासाठी आज.
त्याला बॅटरी
डोईला बघा, पावसाने वाट लावली म्हणून, नाही तर डोयल्यांची आज टांगर लावली असती, तरी पण डोईला कमी नाही पडलेत.
हा डोळला.
तो बघा ओरिजिनल डोयला, एक नंबर डोयला. डोयलाचा पीस बघा कसला आहे बघा, एक नंबर पीस आहे बघा, रॉकेट.
रॉकेट मिसाईल मिसाईल
नीट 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 पकड असा, हा असला हाय बघा, एक नंबर पीस आहे. नुसता डोईला,
तो पण घेणं चालेल. अंगावर तिकडे नको फेकू, दिसत नाही मच्छी मग.
कोलबी पण आहे ना, डोईला पण आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि बाठी बघा कसं लागलेत एक साईडला.
अरे नाका इकडे बॅटरी
आणि बघू शकताय चिंबोरा आलाय, पकडल्यानंतर काढतावच. आणि इथं पण आलाय, काय आहे बघू रे,
अंगरत नाही
कुर्ली. आणि प्रत्येक ठिकाणी जातोय आदित्य पाटील, कुर्ल्याच काढतोय. आणि हा एक कुर्ली. आणि चिखलावर लागलाय दम बेकार, खोप्पान लाव डायरेक्ट.
आपण
बेकार चालायला बघा, डरम चालतात.
गरम नसला तर मरेल माणूस.
आणि पट्टा उचलत उचलत चाललोय चिखलात जाम. आणि बघा काय भेटलाय, कसला झपाटा मोठा आहे. रुई आहे का रे? रुई आहे बघा. रुईची साईज बघा, बॅटरी मारते बघा, ही बघा रुईची साईज बघा, एक नंबर आहे. आणि बघा अजून पुढं पुढं गेल्यावर अजून मावरा भेटेल. अजून ती मेन वाल तर आले नाही, ते वालावर पण भेटू शकते. हे बघा चालतोय चालतोय, जाम दम लागलाय. आणि पट्ट्यामध्ये चिंबोरी पण भेटायला लागली.
थोडा खाणं घ्या, थोडा खाणं.
आणि कुर्ली बघा, चिंबोऱ्यांची पगोलांवर तर दायना उडवतावत. आणि पट्ट्यामध्ये पण चिंबोरी भेटतात, बेकार एकदम. आणि मेन टप्पा आता आलाय, स्पॉट बघा पुढं आहे तिथे. सगळं दमलोय कारण का चिखल भरपूर आहे. धोसाखाली पाणी होता म्हणून काय नाही वाटलं, आता पूर्णपणे पाणी गेलं आहे बघा. आणि आता चिखलावर मासली धरतोय. आणि हे बघा हेच ते वाल आहे. हे वालाने पूर्णपणे पावसाने वाट लावून टाकले. कारण का हा पट्टा पूर्ण जर खाली गेला नसता ना खूप मावरा भेटला असता. सध्या तरी भेटतोय. हे बघा डोईला आहेत. आणि मेहनत बघा, मेहनत ही जाम बेकार मेहनत आहे, एकदम अवस्था बेकार होते.
आई मुलीने डबा बघ कुठं ठेवलाय.
पट्ट्याची मेहनत म्हणजे एक नंबरची मेहनत आहे.
ते पुढे घे डबा.
डोईला येतात बघा छोटे छोटे. आणि दाद्या बोलतो इथं काहीतरी आहे मोठा, पण तो अजून खाली उतरत नाही. बघा दांड कसं बेंड केलं पूर्णपणे पाण्याने. पावसाचे पाय पूर्ण वाटोळा लागला. आणि मच्छी बघा लागले पूर्णपणे किनाऱ्याला.
मेर धर, मेर धर, मेराला बोलताय तो.
आणि मेरेला पूर्णपणे बोलटाच राहिलीत. काहीतरी एक मोठा आहे तो दादाच्या हाताला लागतोय तशी, पण येत नाही असं मध्ये. हा बाबा इकडे गेला बघ.
सुरू
हे बघा ही वाल आहे पूर्णपणे वरती चालले. त्या मध्ये मावरा चढतोय वरती वरती अजून पण काहीतरी गेला वरती.
वरती काय गेलाय? आता लागतंय. दोन आखा होता आपल्या जवळ.
तीन होतं
मामा जवळ आहे. मामा घेऊन गेला तिथे जवळ किती तो. तो आधी आधी तुम्ही वर. तो तो
बघा. डोयला बघा डोयला,
पाणी गेल्याशिवाय काय नाही रे दाद्या. दे आता दे वर. वाईट आहे जाम. वर काय आहे बघून ये.
डोयलांचा पाऊस पडलाय.
पलीकडे आदित्य पाटील पकडतोय, स्वराज पाटील काढतोय बस डोईला नुसते.
फिरव आता मधी पुरत फिरव, मधी पुरत.
आणि तुम्ही बघू शकताय मावरा आता खाली उतारण्याची सुरुवात तर झाली पूर्णपणे. पाणी जाम कमी झाला इथला. हे वाल म्हणजे असे ह्या बघा, हे हे दांड बिल पूर्ण बेण झालं, पावसामुळे वाट लागले पूर्णपणे. पूर्ण मावरा खाली उतारतोय, डोईलच आहेत या पूर्ण वालामध्ये डोईला वरती चढलेत पूर्णपणे आणि ते असे असे आता खाली उतारतात. बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखव तुम्हाला शेवटचा मावरा किती भेटलाय तो. आणि तुम्ही बघा पट्ट्यावरचा मावरा आणि जिताऱ्याची साईज बघा, एक नंबर आहे. आणि डोईला बघा, डोईला कसलं पडलं. आणि हा बघा, हा नवीनच मासा आहे रुई. आणि डोईला बघा, मावरा बघा, मावरा किती पडलाय, एक नंबर. हा भरलाय, हा हा हे बघा डोईला मोठं मोठं. आणि हा जिताडा.
अजून शोधकाम चालू आहे.
आणि तो बघा पूर्ण पुढं होडी भरले पूर्णपणे.